नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे वडे कसे बनवायचे ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. तर आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवे मूग घेतलेले आहे मोड आलेले, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची याची बारीक पेस्ट करून घ्यायची. उकडलेला बटाटा मॅश करून घ्यायचा. त्यामध्ये बेसन मिक्स करायचे. तर 1 चमचा बेसन टाकलेला आहे, तांदळाचे पीठ 2 चमचे टाकून घ्यायचं. त्यामध्ये मीठ मिक्स करायचे, लाल तिखट, कढीपत्ता, धने जिरे पूड, हळदी पावडर हे सर्व एकत्र करून घ्यायचे आणि चांगले मिक्स करायचे. आता हे मिक्स झालेलं आहे, त्याचे वडे बनवून घ्यायचं. आता हे वडे झालेले आहेत. तर एका कढईमध्ये तेल गरम करून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे दोन्ही साईडनं. खूप हेल्दी आहेत, नाश्त्याला बनवू शकते. टेस्ट पण खूप छान लागते. तर आता हे वडे सगळे तळून झालेले आहेत. तर आजचे हे वडे कसे झाले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.